मुंबईचा ganeshotsav भारतात प्रसिद्ध आहे तो त्यांच्या देखाव्यांकरिता. विविध तंत्रज्ञानाच्या जोडीने गणेशोत्सवात देखावे निर्माण केले जातात. ghatkopar मधल्या देखावा पाहत असताना चक्क खरा पाऊस पडतो, त्यामुळे गणेश भक्तांना सुखाचा धक्काच बसतो. अशा प्रकारचा देखावा बहुधा मुंबईत प्रथमच सादर केला असल्याचा दावा मंडळाचे कार्यकर्ते करीत आहेत.
आणि हे मंडळ ही संस्कारांची पाठशाळा झालेली आहे. नुसतं ganeshotsav साजरा न करता शिक्षण विभाग आहे, आमचं व्याख्यानमाला आहेत, रक्तदान शिबिर आहेत, आदिवासी पाड्यामध्ये जाऊन तिथल्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांना गणवेश वाटप असेल, पुस्तक वाटप असेल आणि तिथल्या आरोग्य विमासारख्या आम्ही लोकांना देणगी हे मदत करतो, कॅन्सर असेल.
तर यावर्षीच्या देखाव्याची एक अशी खासियत आहे की शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो इतिहास पुस्तकातला इतिहास फक्त लोकांना माहिती आहे, त्याच्या व्यतिरिक्त जो इतिहास आहे तो लोकांना माहिती नाही आहे. आम्ही अच्युत पालव आणि appa parab यांच्याबरोबर जेव्हा ह्या विषयावर चर्चा करायला गेलो त्यावेळी आम्हाला कळलं की शिवाजी महाराजांचा इतिहास हा खूप मोठा आहे आणि एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे की तो लोकांसमोर मांडण्याचा.
प्रसिद्ध इतिहासकार appa parab यांनी या देखाव्यासाठी मंडळाला मार्गदर्शन केले आहे. त्यांनी देखील या देखाव्याचे भरभरून कौतुकच केले आहे.
महाराष्ट्राला भूगोलाबरोबर इतिहास आहे आणि तो धगधगीत आहे. आणि आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने नुसतं चित्रदर्शन न दाखवता, नुसते फोटो न दाखवता तो इतिहास बोलका करायला लावला आहे. त्या मुलांना, त्या ऐकणाऱ्या लोकांना त्यांनी खिळवून ठेवलं आहे आणि हे आज घडायला हवं आहे. तरच अशा प्रकारच्या ganeshotsav मंडळांचा याचा उत्कर्ष सातत्याने होत राहील आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या ज्ञात अज्ञात अशा सुमारे 2-2.5 हजार वर्षांच्या इतिहासाला पुन्हा उजाळा मिळेल. हे गणेशाचे आराधनेने, या गणपतीच्या आशीर्वादाने होणार आहे.
Express news, Mumbai.